नमस्कार, मंडे मोटिवेशनच्या या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. कुठल्याही गोष्टीची सुरुवात जेव्हा करतो आपण तेव्हा ती कशी करायची हा प्रश्न फार मोठा असतो आणि अनेकांना त्या ती गोष्ट समजत नाही, त्यामुळे भरपूर काही दुष्परिणाम होऊ शकतो. तर झालं असं की माझ्या ओळखीचे काका आहेत आणि त्या काकाने मला सांगितलं की ही एक दीड वर्षापूर्वी माझा मुलगा जो आहे त्याने मला पैसे मागितले. त्याचं एम बी ए पूर्ण झालेलं होतं आणि पैसे यासाठी मागितले की बिझनेस करायचा आहे म्हणून. आणि मी त्याला म्हणालो की मी रिटायर्ड झाल्यानंतर माझ्याकडे जे काही थोडेफार पैसे मला मिळालेले आहेत तर ते मी पुढच्या भविष्यासाठी ठेवलेले आहेत. तर हा म्हणाला की नाही, तुम्ही पैसे द्या, आपण स्टार्टअप सुरू करतो मी आणि मग मी तुम्हाला सांगतो बिझनेस कसा असतो, कसा ग्रो केला जातो, हे सगळं सगळं तो सांगत होता. आणि ते म्हणाले की माझी इच्छा नव्हती, कारण की त्याचं काम करण्याचं स्वरूप जे आहे ते मला माहिती होतं. आणि तरी देखील म्हणाले मी जे काही पंधरा सोळा लाख रुपये मला मिळालेले होते त्याच्यातले मी त्याला बारा लाख रुपये दिले म्हणून. आणि अवघ्या एक ते दीड वर्षामध्ये त्याचा बिझनेस जो आहे, जे काही त्यांनी केलं असेल, पूर्ण दुर्लक्ष आलं, सगळे पैसे बुडाले. आणि आत्ता त्याने जे काही कर्ज घेतलं होतं ते कर्ज देखील आम्हाला फेडावं लागते. आता अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे, अनेकांचा प्रश्न आहे. मला मंडे मोटिवेशनमध्ये हा विषय यासाठी घ्यावा असा वाटला कारण की कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर आपण थोड्यापासून केली, लहान गोष्टींपासून केली, तर आपल्याला आपल्या स्किलनुसार आणि आपल्या स्केलनुसार ती गोष्ट हळूहळू हळू वाढवत नेता येते. अनेक जण भेटतात आणि ते म्हणतात की आम्हाला नोकरी नाही करायची, आम्हाला बिझनेस करायचा आहे आणि तो बिझनेस जो तो असा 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 स्केलअप होईल, आम्ही स्टार्टअप करू. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या होऊ शकतात का? तर होऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पेशन्स लागतात, संयम लागतात, आपला जो काही अनुभव लागतो, आजूबाजूची टीम लागते आणि त्याचप्रमाणे सातत्य लागतं. या सगळ्या गोष्टींचा विचार जर जमून नाही आला तर नुकसान होऊ शकतं. मी अनेक जण पाहिलेले, तुम्ही देखील पाहिले असेल की सुरुवात खूप काहीतरी मोठ्या गोष्टींनी करतात किंवा जरासा पैसा आला की लगेच खूप काही मोठ्या गोष्टी करतात आणि मग हळूहळू हळूहळू हळू त्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना हाताळता येत नाहीत किंवा ते यश हाताळता येत नाही किंवा तो बिझनेस त्यांना मॅनेज होत नाही आणि त्यानंतर मग नुकसान होतं. असं खूप जणं मी पाहिलेली आहे माझ्या आजूबाजूला किंवा ओळखीतून. तुमच्याकडे पण अशी काही उदाहरणं आहेत का नक्की तुम्ही सांगा. येणाऱ्या पिढ्यांना, तरुणांना एकच गोष्ट आपण सांगणं गरजेचं आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात लहानापासून करा, अगदी छोट्यापासून करा. बघा, गुगल सारखी कंपनी किंवा ॲपल सारखी कंपनी हे गॅरेजपासून सुरू झालेली कामं होती.
आज एवढे मोठे मोठे ऑफिसेस दिसत आहेत, पण ते एका रात्रीत, एका वर्षात नाही घडलं. त्याला अनेक वर्षांची तपश्चर्या लागली आणि त्याचबरोबर त्यांना सातत्य लागलं. आणि त्यांना एक गोष्ट पूर्णपणे माहिती होती की सुरुवात लहान गोष्टींपासून करायची आहे. ज्याची सुरुवात कमीपासून होते, लहान गोष्टींपासून होते, तो बिझनेस स्केल जेव्हा होतो त्यावेळेला त्याची साईज, त्याचा आकार हा हळूहळू हळू मोठा होत जातो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना जे यश मिळतं ते यश हळूहळू मिळाल्यामुळे ते कॉन्स्टंट राहतं. मग ती लोकं हडबडत नाही. आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळे सामान्य आहोत, तर आपल्याकडे सांगितलं जातं की अंथरूण पाहून पाय पसरावं. ते कधी कधी अयोग्य आहे, पण ते बऱ्याच वेळेला मला योग्य वाटतं अशा प्रसंगांमध्ये की आज माझ्याकडे काय आहे, आज माझ्याकडे किती पैसा आहे किंवा आज माझ्याकडे किती भांडवल आहे, त्याच्यावर मी काय करू शकतो, याचा विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण की असं म्हणतात ना की सगळी सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आपल्याला आणता येत नाही. तर त्यामुळे आपली एकंदरीत परिस्थिती, त्याच्यामधला आपला आवाका, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण करत असलेली मेहनत, आपली बुद्धिमत्ता, आपला अभ्यास, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करणं फार जास्त गरजेचं आहे. आणि हे ज्याला जमतं तोच माणूस यशस्वी होतो. आणि कोणताही बिझनेस चालण्यासाठी लक्षात ठेवा, कमीत कमी तीन ते पाच वर्ष लागतातच. कारण की असं होत नाही की बाबा आज काढल्या उद्या सुरू झाला, असं नाही होत. कमीत कमी तीन ते पाच वर्ष द्यावा लागतो. त्याला बिझनेसच्या भाषेमध्ये वेटिंग पिरियड म्हणतात, किंवा इवन मेडिकलच्या भाषेमध्ये पण जेव्हा प्रॅक्टिस सुरू करतो डॉक्टर एखादा, तेव्हा तो वेटिंग पिरियड असतो की तुम्हाला एवढा वेळ हा वेट करायला पाहिजे, तुम्हाला तेवढा वेळ वाट बघितल्या गेली पाहिजे. यासाठी तर मी या माध्यमातून एवढंच सांगेल की सुरुवात करताना थोड्यापासून करा, हळूहळू वाढवत घेऊन जा आणि बघा एक दिवस आपल्याला त्याचं चांगलं यश मिळणार आहे. आधीच भरपूर काय मोठं करतो, भरपूर ॲड करतो, भरपूर इन्व्हेस्टमेंट करतो आणि ते जर समजा सक्सेसफुल नाही झालं तर माणूस डिप्रेशनमध्ये जातो किंवा त्याला असं वाटतं की आता काही उरलंच नाही आहे आपल्या आयुष्यामध्ये. यासाठी आपण आत्तापासून काळजी घेऊया आणि या मंडे मोटिवेशनच्या माध्यमातून आज सोमवार एक ठरवूया की सुरुवात करायची आहे ना, छोट्यापासून सुरुवात करूया आणि हळूहळू ती गोष्ट वाढवत घेऊन जाऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, तुमच्या स्टेटसवर ठेवा, कारण की अशा व्हिडिओंची गरज अनेक लोकांना आजही आहे. कारण की आजही मोठेपणामध्ये अनेक लोकांनी स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. All the best.